आधी फडणवीस त्यानंतर अजित पवारांनी काल तुमच्या बॉसनी तुम्हाला तडवी दिल्याची बातमी आहे काय नेमकं प्रकरण आहे शिंदेनी भेटीत तुम्हाला काय सांगितलं सो इकडे बघ याच्यामध्ये संपूर्ण प्रकरण तुम्हाला माहिती आहे पण तरी मी तुमच्याशी बोलतो निलेश गायवाळ प्रकरणामध्ये निलेश गायवाळ प्रकरणामध्ये जे जे दोषी लोक आहेत जे जे आजूबाजूला सपोर्टिंगला आहेत आणि ज्याच्यामुळं वर्षानुवर्ष ना कोथरूड परिसरामध्ये गुन्हेगारी वाढते याच्यावर तुम्ही आम्ही सगळे मी बोलत होतो आणि या बोलण्यामध्ये माझा सा साधा प्रश्न होता तिथल्या सत्ताधाऱ्यांना की निलेश गावळ टोळीचे सदस्य त्यांचे प्रमुख लोक दादांच्या आजूबाजूला असतात त्याचाही त्यांनी खुलासा केला हा सोप्पा माझा विषय आणि पुणे शहर भयमुक्त झालं पाहिजे हा माझा विषय त्याच्यामध्ये पासपोर्टमध्ये फेरफार केली आणि आज पोलिसांची नाचक्की झाली आपण बघत अत्यंत तर इंटरपोल सारख्या संस्थेला पोलिसांना विनंती करावी लागली की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा ही पोलिसांना विनंती का करावी लागली तर एक गुन्हेगार मोकाट वर्ष वर्ष त्या कोथुळ आणि पुणे शहराच्या जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गुन्हेगारी करत होतात त्याच्यामुळे ही नामुष्की पोलिसांना ओढल्या गेली ह्याला जबाबदार कोण आहे तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असेल आणि तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये हो गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा म्हणजे साधक माझा प्रश्न होता आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि ह्यांना आपण प्रश्न आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पाणठपऱ्याला जाऊन विचारणार की अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तू उत्तर दे ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता मी पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो मी शिवसेनेचा महानगरप्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी समीर पाटील नावाची व्यक्ती माझ्यासमोर आली मी फक्त म्हणलो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमळत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो तर मी समीर पाटील हा मी पाहिलाच नव्हता मग आज समीर पाटील कोण आहे तर त्यांनी मग तुमच्याकडं प्रेस घेतली मी धंगेकरांकडं आभ्रह नुसकान भरपाई दावा दाखल करेन मी शंभर कोटीचा मालक आहे मी हे करतो मी ते करतो मी म्हटलं आता जर हा माणूस जर आपल्याला चॅलेंज चालेंज चालें नाही पुणेकरांना चॅलेंज देतोय तर मी धंगेकर पुणेकर आणि माझं तसं म्हणायला गेलं तर निलेश घ्यावाचा माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकाच्या कधी येणार नाही पण माझा मला त्रास नाही पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढली त्याच्या बोलणं हे कर्तव्य आहे माझं आणि मी ह्या पुणे शहरामध्ये तीस चाळीस वर्ष आज सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना पुणेकरांमध्ये अनेक वेळा जावं लागतं आणि माझी बांधील की पुणेकरांची कार्यकर्ता म्हणून की ते पुण्याच्या पुण्याला आलेलं संकट किंवा पुण्यामध्ये बदनामी होती की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही आज महिला वगैरे आहेत ज्यांचे मुडदे पडतात त्यांच्या त्या भगिनींचं कुंकू पोचलं जातं ह्याची जबाबदारी तुमचे आमचे कार्यकर्ता म्हणून माझी आणि सगळ्यांचीच आहे आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा समीर पाटीलला जो एवढा राग आला तर मग मी समीर पाटील हा कोण शोधायला गेलो तर तो, तो म्हटला माझं एकही केस येत नाही तर मी त्याच्या सांगलीला गेलो सांगलीला गेल्यानंतर गे गे त्या मोकासारखे त्याच्यावर कारवाई झालेले पेपर आहेत त्यांनी चिटिंग केलेले पेपर आहेत गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर हे पेपर तुमच्यासमोर मी ठेवतोय हे <safe> सगळे समीर पाटीलात असलेले गुन्हे सांगलीमध्ये आता हे मी कोणाशी बांधतोय की समीर पाटील हा जो गुन्हेगारी चालवतो आणि नुसतंच तो चालवत नाही तर पोलीस मध्ये सगळं तो जो बोलेल ते चालतो आणि अनेक पोलीस अधिकारी माझ्याशी बोलले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये समीर पाटील नावाचा व्यक्ती इथं ढवळाढवळ दौर करतो कोणावर गुन्हे दाखल करायचे कोणावर केस करायचा घायवाड टोळीला काय पुश पोषक वातावरण असेल त्या पोलीस स्टेशनमधनं तो कार्यरत असतो मग मी साधा प्रश्न परत दादांना विचारला की दादा ह्याच्यामध्ये तुम्ही खुलासा करा तर दादा काय खुलासा करायला तयार नाही आणि मग भाजपाची लोकं माझ्यावर हल्ला करायला लागली मी भाजप म्हणून भांडतच नाही पुणेकर म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून मग भाजपाने मग त्यांच्या सोशल मीडिया मग माझ्या माझ्या नावाने सोशल मीडियावर माझ्यावर मा भडी अरे मी विचारतो तुम्हाला निलेश गायवाडवर काय करायचं तुम्ही माझ्यावर काय विचारता मी काय केलंय तुमचं मी बघतो तुम्हाला एवढंच विचारलं की पुणे शहरामध्ये गुन्हेगारी चालती आणि गुन्हेगारी थांबली पाहिजे हा माझा साधा प्रश्न ह्याच्यावर कुठलाही भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही आणि जो बोलत नाही त्याचा मला पाठिंबा म्हणजे बोलतात ते बघतात आता त्यांच्या पक्षामध्ये एकमेकाला लांबून चालन की मी तुमच्यासाठी किती खासदार पण बोलत नाही त्याच्यावर येणार आहे तर त्याच्यावर येणार आहे आणि त्याच्यामध्ये मग हे सगळं करत असताना मला तो समीर पाटील बोललं की दंगे करून मोका करा आणि मग अजून मी माहिती घ्यायला लागली हाताला पुढचं आहे आता तो गुन्हेगार मोकाला म्हणतो लोकप्रतिनिधीला मोका करा मग मी अजून माहिती घेतली की माझ्या माझे काही गुन्हे आहेत माझे काय गुन्हे आहेत आणि खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची जी तयारी चालू झाली मग माझ्या पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत त्यांनी म्हटलं धंगेदीवर तुम्ही काळजी नका करू आम तुमच्यासाठी एक दोन गुन्हे आमच्याकडे तयार आहेत फक्त आता आदेश आलायला आहे फक्त तुमच्यावर दाखल करायचं मग म्हणलं मी काय केलं असं तर आता आपण सगळे आपण बसलो आहे इथं माझ्या पहिलीकडं कोण काय चर्चा करतं हे मला माहीत नाही पण इथं येऊन स्ट्रिंग ऑपरेशन करून वर्ष नवर्ष करून की दंगेवर कुठं सापडतोय का मग आता त्यांनी मोका कसा करायचा किंवा तडीपार कसं करायचं किंवा काय जे आहे ते त्यांच्या डोक्यातला प्लॅन मला माहीत नाही पण मला पोलीस खात्यान सांगितलं की तुमच्याकडची बी तयारी आमची चालू आहे तर मी साधा प्रश्न आहे की मी मी कुठल्याही कुठल्याही जो काय माझ्या त्यांनी चुकीचे केलं तर मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड ग बसल हे कोणी मनात आणू नका त्यांनी काल साहेबांना भेटलो साहेबांना मी म्हणलो साहेब तुम्ही मला म्हणताय की तुम्ही बोलू नका मी मी त्यांच्यावर अजिबात बोलत नाही अजिबात बोलत नाही त्यांच्यावर टीका करत नाही त्यांच्याशी म्हणजे त्यांचं मन दुखून असं बघ मी फक्त प्रश्न विचारतो त्याचं उत्तर तर का देत नाही मला कळत नाही मग मी साय म्हटलं पुणेमध्ये आज तुम्ही बघितलं असे आज ना, पुण्याची नाचक्की झाली पोलिसांची नाचक्की झाली जेव्हा कोणच ना बोलत नाही फक्त एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि काल शिंदे साहेब जे बोलले की गुन्हेगार कुठल्याही पक्षाच्या जवळ असला तरी आम्ही कारवाई करणार क्षमा करणार आणि माझं मला तेच मानत होतं हेच अपेक्षित मला चंद्रकांत पाटलांकडे जे शिंदे साहेब जे बोलत होते तीच भावना मला पुण्यासाठी त्यांची बाब होती मग त्यांचे खासदार आहेत आमदार आहेत मंत्री आहेत मग त्यांनी सोशल मीडियावर वेगळंच म्हणजे हा विषय वाजवा केला सोशल मीडिया मग भाजपचे सोशल मीडिया मग डॅमेज कसं करायचं शिंदेने मोडला धनगेकरांचा इंगा हे कोण आहे हा ते रवी आनसपूरकर ते कामाला आहेत ते भाजपच्या कुठल्या तरी मंत्र्याकडे आता माझा इंगा मोडला दुसरा महायुतीत कुरापती धनगेगरांच्या पाठीशी रोहित पवारांची बारामती हो आता हे कोण करते हे भाजपचे मीडिया पण भाजपच्या मीडियाला माझी विनंती आहे मी माझ्यासाठी भांडतच नाही तुम्ही आमच्या कुटुंबावर अन्याय करताय माझ्या मुलाला तुम्ही ह्या राजकारणात वय वयवर्षी एकवीस त्याला अजून बा शिक्षण संपत आहे आत्ता आणि तुम्ही आमच्या कुटुंबावर हल्ला करताय मागच्या निवडणुकीवर आमच्या पत्नीवर तुम्ही हल्ला केला तुम्ही आमच्या पत्नीचं नाव घेऊन आमच्यावर आम अन्याय केला आमच्या कुटुंब म्हणजे मी बोलतो माझ्या कुटुंबावर तुम्ही येत आहे माझ्या लहान मुलावर येतात आमच्या पत्नीवर येत आहे अरे राजकारणाचं आम्ही तुमच्या मुलाबालावर कधीच बोलणार नाही आम्हाला कळतं आम्ही त्या संस्कृतीत वाढलो आहे की आमची लढाई लढाई हे युद्ध आम्ही लढू ना पण तुमच्या मुलाबालावर आम्ही कधीच जाणार नाही आणि आम्हाला मिळेलच संधी तरी आम्ही बोलणार नाही कारण ही राजकीय संस्कृती नाही हा, हा ही हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे हा महाराष्ट्र शाहपुले आंबेडकरांचा आहे हा महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे आणि ही संस्कृती आज पण या पुण्यात नव्हती तुम्ही माझ्या कुटुंबिक करता माझ्या लहान मुलावर एकवीस वर्षाच्या मुलावर हल्ला करता तुम्ही ही पद्धत नाही भाजपचा एकला चालणार आहे धन्यकर बेते मी कशाला बेतर तुम्ही एकटेच लाडा आमचं काय म्हणणं का तुमचं तुमच्या जी तुम्ही बरंच काय सांगतायत काल तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा बोलून गेलेले आहेत की बोलू नका तुम्हाला असं वाटतं का तुम्ही चूक केली शिवसेनेमध्ये येऊन म्हणजे तुम्हाला रोखलं जाते पुणेकरांच्या भलाईसाठी तुम्ही बोलताय आता तुम्ही जरा हळूहळू कम कमी बोलताल चूक वाटते का तुम्हाला तुम्ही इथं आलात मी आज काय कमी बोलतो असं वाटतंय का तुम्हाला ने आओ ना शिंदे साहेब तसं नाही बोलले माझा विषय आहे मी पहिला आहे आणि शिंदे साहेबांनी काल मी जे बोलत होतो तेच बोलले शिंदे साहेब म्हटले पुणे मध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजे गुन्हेगार थांबला नाही पाहिजे आणि ज्या गुन्हेगारांमुळे जर पोलिसांची आज नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची लोकमंत्र्यांची मंत्र्यांची हे मी आज बोलणार उद्या बोलणार परवा हेच बोलतो आता इथेच बोलतोय का ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलनं केली त्या त्या वेळेला मी बेरजेचं राजकारण केलेलं नाही मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे पहिलं माझं राजकीय नुकसान सांगतो मी पपवाल्यांविरोधात आंदोलन केलं ह्या पपवाल्या आंदोलन एकत्र येऊन माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं okay. मी ती पोषकांचं आंदोलन केलं त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्याविरोधात रस्त्यावर उभ्या त्यांची हस्तक माझ्याविरोधात होते आज हे जे गुन्हेगार हे माझ्याविरोधात मी येणारच आहे मी आयुष्यात बेरजेचं राजकारण केलेलं नाही सत्ता असून असून मी काय हापलेलं नाही मी खुर्चीला आपपलेलं नाही मी जनतेच्या जनतेने मला जेव ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलावंच लागेल आज माझं कुटुंबाचं मी नुकसान झालं माझं माझं प्रोजेक्ट बंद झालं माझी मुलं बाजार रस्त्यावर येतील अशी व्यवस्था ह्या सगळ्या भाजपच्या लोकांनी केली कोणी केली कोणी केली सांगतो ना माझे प्रोजेक्ट बंद केले तुमच्याच ह्याच्यामध्ये तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्ट जाऊन फोटो काढले काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं कॉप्सी जागा घेतली पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही हायकोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी जागा घेतली तर माझे हल्ले झाले ना माझा आजही हल्ला मी पोचवतोय आज माझं घर दोस्त व्हायची वेळ आली पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार तुम्ही म्हणले तुमचं तोटं मला नाही तोटा झालं पण मी त्याला घाबरत नाही जनतेच्या आशिषवाने मला आता पन्नास हजार रुपये पेन्शन चालू झालेली म्हणजे माझं कुटुंब जगू शकते जनतेच्या जीवावर येईल त्यामुळं आता मला जनतेचे आभार मानले आणि त्यांच्यासाठीच काम करायचं आहे आता मला भेती पण पर्यंत मला चटणी मिरची या जनतेने दिलेली आहे पण त्याचाही काय नाही पण ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर हल्ला केला माझ्या मुलाबाळांवर हल्ला केला आमच्या पत्नीवर हल्ला केला ही संस्कृती या महाराष्ट्राची काय पण का ह्याचा सवाल तर मी नंतर विचार त्याचा हिशोब तो दादांकडे माझा शिल्लक घेतो नंतर घेण्याचा प्रयत्न होतोय भविष्यात जर असं चाललं तर तुम्ही वेगळा निर्णय घेणार का मी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवण्या पक्षात आलोय आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझ्यावर प्रेम केलं बघा राजकारणामध्ये प्रेम करणारा माणूस पाहिून पाठीवर हात टाकणारा माणूस ते ती साहेबांच्या रूपात मला दिसलेलं आहे शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझा मान सन्मान केला त्यांच्या तर मी मनापासून आभारी आहे आणि कालही त्यांनी मला माझी माज माझी भूमिका ही होती की गुन्हेगारी मिटली पाहिजे त्यांनी सांगितलं की पुण्यात गुन्हेगारी क्षमा नाही आणि भविष्यामध्ये ते म्हटलं मी याच्यात लक्ष घालणार आहे पुण्यातली दादागिरी आपल्याला थांबवायलाच लागेल कारण हे त्यांचं वाक्य सुचक होतं की इथल्या बहिणी सुरक्षित राहिलं पाहिजे त्यांचे कुंकू या गुन्हेगार लोक पोचले जातात हे थांबवण्याचं काम शिवसेनेला करावं लागेल आणि हे काल ते बोललेले आहेत त्यामुळं मला त्यांचा आहे त्याच्यापेक्षा जास्त अभिमान आहे समीर पाटलांच्या विरोधातले पुरावे त्यांच्यावर मोक काय काय गुण आहेत हे सगळं प्रकरण पाटला पासून सुरू झालं तर समीर पाटलांच्या विरोधातले काय काय पुरावे तुमच्याकडे कुठले हे पुण्यातले काय पुरावे तुम्ही सांगलीचा विषय मांडताय पुण्यातले काय पुरावे तुमच्या तुम्हाला आज एका दिवसात संपवायचंय कायम काय सुरुवात झाली सांगली बसणे झाली आता मला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मी देश माने म्हणून कोण पी आहे त्यांची भेट मागतो ते मला फोनवर काय भेटत नाही आता मला तिकडे जावे लागेल मला त्यांनी ज्या खोटे गुन्हे ह्या गुन्हेगारी दाखल करायला लावलेत त्याची यादी माझ्याकडे आली मी परवा तुमच्याकडे एक पेपर दिला अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली परत सांगतो तो पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो काम आता हेत तो करतोय त्याचे अनेक पोरं माझ्याकडे आलेले तुम्ही माहिती घ्या मला सांगलीची लोक रोज भेटतात भाऊ तुम्ही याला सोडू नका हा चुकीचा माणूस आहे आणि मी नंतर मी मी म्हणलं की कोण समीर पाटील तर मला लक्षात आलं की तो माझेच मोक करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे हो दादांच्या मार्फत आता तिथं तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या तर मला काय हरकत नाही पाटील तुमच्यावर मोका लावणार मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना तुमच्या चॅनेल दाखवलं कोणाच तरी की ते ऑपरेशन केलं करू दे माझं काय हरकत नाही मी लढायला तयार आहे जेलला जायला तयार सगळ्या गोष्टी पण मी पुणे करे आणि माझा आवाज कोणी जगातला मन करू शकत नाही मी सत्य बोलतो माझं सत्य असेल तर कुणी चौकात कुठेही कुठेही मला बोलवते माझं सत्य मी बोलेन आणि माझी चूक असेल तर मी मागे घे मा, का मी त्यांचं माफी मागून येईल पण हा मोका संपलेला आहे दोन हजार एक त्याच्यावर तारीख दिसते एक झालेला आहे काय झालेलं आहे मी काय म्हणतो सज्जन माणसावर काय मोका करतात का मोका काय सज्जन लोकांवर करतात का मोका तो गुन्हा काय होता अहो एकच दिसत मोका लागत मोका लागल्यानंतर काय एका केसवर मोका लागतो का एका केसवर मोका लागत नाही एजनसीवर मोका लागत नाही तर मागची मोठी स्टोरी ती आपल्याला परत शोधावं लागेल ते चालू आहे काम बंद नाही आहे आणि याच्यामध्ये आज साहेबांचे मी मनापासून आभार मानन की त्यांनी बी पुणे शहराचा पुणे शहरात गुन्हेगार मुक्त आलं पाहिजे आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते हे ह्याच्यावर कोण बोलत नाही का पुणे पुणे पोलिसांची ही नाचक्की नाही का म्हणजे वाढवलेलं भांडगुल कोणामुळे वाढलं याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि जाहीर केलं पाहिजे त्यांची माझ्या विरोधात बोलतात मी काय मला बोला पण तुम्ही निलेश गायवालचं काय हे सगळ्यांनी बोलतात तुम्ही बोलू नका मात्र भाजपचे आत्ताच प्रवक्ते जे आहेत नवनाथ पण ते म्हणतायत की धक्केकरांना धक्केकरांना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे तुम्ही काही बोलता कसले आरोप करताय मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शेअध आहेत त्यांना मी बांधले ते म्हणजे नालायक तर नायक वाईट तर वाईट हे भाजपने बोललं बाय पण त्यांनी काय बोलत आहे मला त्याच्याबद्दल दुमत नाही पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं पाहिजे मी सांगितलं की मी वाईट आहे पण माझे मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोलतो त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार काय म्हणतो मी काय म्हणतो हे सगळं त्यांना कळतं त्यांची गुप्त अंतर नाही पोलीस खाती सगळं कळत फक्त आता बोलायचं कोणी आणि तुम्हाला सांगतो हे हे जर नाही थांबलं माझं मा मी दंगेकर राजकारण हा बाजूला ठेवा हे जर थांबलं नाही तर पुण्यात आज अवस्था खराब आहे आज सत्तर टोळ्या पुणे शहरात कार्यरत आहे कालच आपापून चौकात कोयते निघले कोयत्याची भांडणं अरे रोज आहे थांबवलं पाहिले नाही आज निलेश गायकवाड प्रकरणाला पाटलांवर आरोप करताय मी आरोप करत नाही मी विनंती करतो की तुम्ही खुलासा करा आरोप करत नाही तुम्ही तो डोक्यात सगळ्यांनी काढा की मी आरोप अजिबात करत नाही एक म्हणून त्यांना प्रश्न विचारलाय आरोप अजिबात करत नाही त्यांनी ह्याच्यामध्ये खुलासा करावा आणि त्यांनी सांगा की मी नसते नाबूद करतो मी आंदेकर टोळीवर बोलतो आंदेकर टोळीवर जो ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणेकरांनी बघितली पुणे पोलिसांचं स्वागत केलं मी कमिशनरांचं अभिनंदन केलं आज ह्याच्यामध्ये आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये नाही आनंदा पुन्हा सुरक्षित करा मी दादांवर आजीबाद आरोप करत नाही उलट ते माझे आरोप करतात त्यांचं सोशल मीडिया माझ्यावरुद्धा आज आणि माझ्या कुटुंबी खाल्ली थांबवा जरा माझे कुटुंबिक हल्ले नाही थांबवले तरी मला का हल्लं नाही पण तुम्ही माझ्या एकवीस वर्षाच्या मुलावर अन्याय करता ठीक आहे लोक तुमची संस्कृती आहे का आणि जे बोलतात त्यांनी हे समजलं पाहिजे त्याच्यामध्ये मी पुणे शहरामध्ये होणाऱ्या अन्यायाला सारखा बोलणार आहे आणि याच्यामध्ये राजकारण नाही मी लोकप्रतिनिधी आहे माझेकडे आज लोक येतात आज अनेक प्रश्न आहेत काल मी लोकमान्य नगरमधला तो विषय होता म्हाडाचा तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवले निर्णय घ्या जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत नाही एक पुणेकर म्हणून ज्या ज्या वेळेला आणण्यात ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना आणि बोलायला माझं तोंड कोणच बंद करू शकत नाही ऐका ना, ना तुम्ही तुमच्या मुलाचा विषय वारंवार काढताय की त्याला मध्ये आणलं जाते पण तुमच्या मुलाचे गजानन मागे सोबतचा फोटो समोर आला त्याच्या हातात बंदूक असल्याचा फोटो समोर आलेला आहे हे पुरावे भाजपकडून देण्यात आलेले आहेत तुम्ही आता जे आरोप चंद्रकांतदा करताय त्याचा एकही पुरावा आतापर्यंत तुम्ही समोर मांडलेला नाही तुम्ही फक्त समीर पाटील आणि नीरज गायवाड यांचे फोटो समोर आलेले आहेत तुम्ही सुद्धा पुराव्यानिशी का बोलत नाही मोक्याचे कागद तुमच्याकडे आहेत माझ्या मुला आहे एकवीस वर्ष बरोबर आहे एकवीस वर्षाच्या मुलाला येत तो आता कॉलेजमध्ये तो आजचा फोटो नाही दोन वर्षाचा फोटो आहे आणि दोन वर्षाचा फोटो तर त्या दोन वर्षापूर्वी तो गणपतीला ते गेला होता दर्शना तिकडे ते मारणे भेटले ते फोटो निघला विषय निघाला त्यांनी मारण्यांसाठी कोणाला फोन केलाय मारण्यांसाठी कुठल्या पोलीस स्टेशनला गेलाय मारण्यांना त्याला बघून कुठला पोलीस अधिकारी मारण्यांना मदत करेल का कर. आणि त्याला मी बी आमदार नव्हतो त्यामुळे मी नगरसेवक होतो त्यामुळे तो बी विषय राहत हा साधा माणूस रोडने चालला फोटो काढला विषय चालणार दुसरी गोष्ट माझ्या मुलाच्या हातात बंदूक आहे तो शाळेच्या ह्याच्यात त्याची बंदूक बंदुकी आज तुम्हाला दाखवतो तुम्ही लहानपणी खेळायच नाही का काय चमचा लिंबू खेळायचा कामचा लिंबू खेळायचा वर्षी बंदूकी खेळणारच ना आणि खेळण्याची बंदूक ती आता दोन तीन दाखवतो घरात फुगे फोडायची बनतो की त्यांनी फुगे नाही त्याचे फोटो एकदम जवळचे तुम्ही मला मला मिळले तुमच्या त्या प्रेस मध्ये आणि माझ्याकडे होते मग आता ह्या पुराव्याच्या पलीकडे काय देऊ शकतो मी तुम्ही याकडे एक बघा पाटील आणि एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तेच बोलतो मी त्याच्यामध्ये करोनाच्या काळामधले फोटो त्यामध्ये निलेश गायवा समीर पाटील चंद्रकांत दादा पोलीस अधिकारी हे सात सात वर्षपूर्वीचे बोलतो एकदा फोटो येतो चला रस्तेने आमचाच येतो माझा इथे टिपू सुलतान कोण आहे त्याच्यावर एक फोटो देतो ना कोण आता रस्तेने आला फोटो काढला मी काय विचारणार का कोण इंजिनिअर आहे का डॉक्टर आहे का मी काय सगळे चेहरे बदलतो काढला काढला तर काढ बाबा पण मी त्याला फोन केला आहे काढला आता यांचे वारंवार जर फोटो असेल यांच्या टेबलवर बसून जो काम करत तर त्याला विचारणार ना समीर, समीर पाटील बरोबर तुमचा वाद आहे की चंद्रकांत आणि हे मोकेतले कागद तुमच्याकडे कुठल्या कुठल्या केसच्या संदर्भात समीर पाटील हा मी वळखतच नव्हतो समीर पाटील कोण एवढं विचारलं तर हा समीर पाटील आला हा समीर पाटील आता आम्हाला माहिती नाही मग तो जाऊ म्हणतो त्यांच्यावर गुन्हे का मी त्याचे ते सांगतो की त्याच्यावर पूर्वी एक गोळीबार झाला होता त्याच्यावर एक गोळीबार झाला होता त्याचेही पेपर तुम्हाला मी कोणातरी मध्ये दिलेत असं मला वाटतं मग गोळीबार कोणावर झाला कुणी आल्यात कोण वाचलं हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे प्रेसला माहिती आहे सगळ्यांना माहिती मग जर हा एवढा सज्जन माझं दादाजीकडे असेल तर मग किती सज्जनाची यादी दादांकडे असेल तेवढीच मी विचारतो बाकी काय विचार मी त्यांच्या कार्यालयात काम नाही तुम्ही आरोप करता मला नंतर लक्षात आलं तर शंभर कोटीचा मालक कसा झाला मग आता मी बरं तरुणांना सांगितलं की दादांकडे जातो मला शंभर कोटीचा मालक पाहिजे शिंदे कौतुक कौतुक नाही केलं कौतुक नाही केलं कौतुक नाही केलं मी काय माझं कौतुक होत ते बोललो की नाही पाठीशी नाही मी चुकीचं वाटलं तर ते मलाही बोलतील ना माझी भूमिका पुण्यात गुन्हेगारी मुक्त झाली पण त्याला माटिंबा त्यांचा आहे पक्षाची भूमिका वैयक्तिक भूमिका आहे पक्षाची बघा याच्यामध्ये माझी नाख्या ना, पुणेकरांची भूमिका ही आणि पुणेकरांची भूमिका ही सगळ्यांचीच भूमिका आहे पुणेकरांची भूमिका आहे

माझं वैयक्तिक काम माझ्या कुटुंबाचं काम ते हल्ले परतायची माझी ताकद त्यावेळी मी कारवाईला तयार आहे तुम्ही कधी माझी झोळी घेऊन जाणार जाणार नाही कोणाकडे जाणार नाही की तुम्ही मला वाचू मी चुकलो तर मग माझ तयारी आहे आणि माझे हल्ले झाले ते काय आज होतात माझ्या तीस वर्षापासून माझ्यावर हल्ले का बघा दादा माझे नेते मी कालही सांगितलं आजही सांगितलं उद्याही सांगितलं पण या सगळ्या सेफ्टीमध्ये दादांचं किती ऐकतं ह्याची माझा थोडी शंका आहे नेते कोण शिंदे की सामाजिक कार्य सगळ्या ह्याच्यामध्ये सगळेच आपले नेते पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो त्यांनी दिलेले पूर्णपणे आदेश मी पालणारा कार्यकर्ता कारण त्यांच्या पक्षात मी त्यांनी मान सन्मानाने माझी एवढी उंची वाढवली मला पक्षात घेतलं पदाधिका मी त्यांचे आभार तर मानतोच पण आपण दुसऱ्या मी चंद्रकांत दादा माझे नेते मी त्यांना विचारतो की नेत्यांना विचारलं का हरकत आहे का तुम्ही तुम्ही आता बोललात की चंद्रकांत पाटील यांच्या मार्फत तुमच्यावर मोका लावण्याची तयारी सुरू झालेली आहे हे तुम्ही असंच बोलतायत की तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत काय पुरावे आहेत की असंच बोलतायत त्याच्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्ट्रिंग ऑपरेशन करून दिलं ते स्ट्रिंग ऑपरेशन हे का अनेक ठिकाणी असे ते स्ट्रिंग ऑपरेशन करतात आणि दंगेकरला बांधणार मला बदनाम करा पण तुम्ही निलेश गायवळ बोला हे मी म्हणतोय माझा पा माझं साधा प्रश्न आहे मला काय करायचं करा मी तयार आहे आणि माझ्या कुटुंबी घालले तुम्ही सगळ्यांनी पाहिले मला त्या त्याच्यावर तुम्ही दादाला ह्याच्यात ना विचार पण त्यांना एक दिवस विचारणार नाही आणि आम्ही सगळं कुटुंब जाऊन विचारणार असं नाही

आणि म्हणून मला शिवसेनेतला कुठलाही नेता मला म्हणणार नाही की तुम्ही समाजाची भूमिका मांडताय आणि विरोध ह्याला मला नाही वाटत मला कोण सांगेल त्यामुळं मला मला सांगितलं जाणार आहे की शिवसेनेचा मी पूर्वी दहा वर्ष नगरसेवक मी काय शिवसेनेत आज नाही आणि शिवसेनेचं वाक्य एक वेळ सत्या बाजूला ठेवा पण जनतेसाठी रस्त्यावर

सगळ्यांनाच वाटतं की धंगेकर हा आपली भाषा बोलतोय फक्त ती पक्षात बोलतायत म्हणजे काय भाजपचे लोक आहेत काय असणारच ना त्यांना काय त्यांना काय वाटतं का गुन्हेगारी म्हणजे त्यांचं म्हणणं की बोलवतात भाजप आहे तुमचं नाही असं कुणी म्हणलं ते आता तुम्हाला ते भाजपने जाणतात रोहित पवारांची बारामती करून धंगेकरांच्या पाठीशी <laughs> खासदार आहेत काय मंत्री आहेत पदाधिकारी कोण आहेत सगळेच माझ्याबरोबर आहेत ज्यांना ज्यांना पुण्याच्या प्रश्नावर गुन्हेगारी मुक्त करतील सगळेच माझ्या बरोबर आहेत